बहाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या संरक्षण भिंतीचे काम अपूर्ण असल्याने विद्यार्थ्यांना मधल्या सुट्टीत जेवताना सहन करावा लागतो डुकरांचा त्रास. गट विकास अधिकारी यांना पालकांनी पाच महिन्यापूर्वी तक्रार दिल्यानंतर देखील गट विकास अधिकारी यांचे दुर्लक्ष. बहाळ येथून अधिकार आमचासाठी प्रतिनिधी दानिश मनियार.
मी शालेय समिती अध्यक्ष हंसराज श्रावण पगारे, राहणार बहाळ, चाळीसगाव तालुक्यातील बहाळ या गावाला दहा फुटाची संरक्षण भिंत काम सोडून दिलं आहे. झेडपीच्या माध्यमातून ते काम आलं होतं. ते जे काम सोडून दिलं आहे त्या कामामधून डुकरांचा झुंज शाळेत येत अस येत असतो. ज्यावेळेस पहिली ते चौथीचे मुलं जेवण करत असतात त्यावेळेस त्या मुलांच्या पंक्तीमध्ये ते डुक्कर फिरत असतात. मी ग्रामपं सभामध्ये सुद्धा हा विषय घेतला आणि बी डी ओ साहेबांना देखील अर्ज केला आहे, तरीही कुणीही दखल घेतलेली नाही. माझं शासनाला एकच आहे की लवकरात लवकर या भिंतची दखल घेण्यात यावी, ही नम्र विनंती.